नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर ही आहेत आपल्या बाल्कनीतील रोपांवरची छान अशी सुंदर फुलं. जास्वंदी आहे, गोकर्णाच्या वेलीवरचं फूल आहे सफेद रंगाचं आणि चिनी गुलाब आहेत. तर हीच आज मी आपल्या सगळ्या देवांना वाहिलेली आहेत. नैवेद्य दाखवून झालेला आहे, पूजा करून झालेली आहे. तर आजच्या दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत की माझ्या माहेरचं, माझ्या अंगणातील झाडं झुडपं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. आणि खरं तर मला दिवसाचं सगळं काही दाखवायचं होतं, पण असं झालं की या सात ते आठ दिवसांमध्ये माझी जरा तब्येतच बिघडली आणि मला सर्दी, ताप हे सगळं सुरूच होतं. तर कसं आहे, जरा आजारी पडले ना कधी तर लगेचच मी एक औषधाप्रमाणे म्हणा, निसर्ग आपल्याला एखाद्या औषधाप्रमाणे आपली देखभाल करत असतो, काळजी घेत असतो आणि आपण निसर्गामध्ये स्वतःला झोकून दिलं ना तर ती सकारात्मकता, ते औषध आपल्या शरीरावर, मनावर काम करतं. आणि म्हणूनच मी माहेरी जाण्याचा एकही क्षण सोडत नाही. तर म्हटलं की आपण माहेरी गेलं पाहिजे, तिथे थोडा वेळ व्यतीत केला पाहिजे, कारण परीच्या आता परीक्षासुद्धा सुरू असतात, त्याच्यामुळे मला जाणं जमत नाही. माझं काम असतं लिखाणाचं, त्याच्यामुळे जाणं म जमत नाही. तर आजारी पडले ना कधी की मात्र मी स्वतःला थांबवू शकत नाही, मग नंतर माझं जाणं होतंच. आणि ही आहे आमची शेजारची छान अशी सुंदर अगदी गोंडस किटी. ही किटी आमच्याकडे देखील असते, म्हणजे ती सगळ्यांकडेच येत नाही, पण माझ्याशी तिचं नातं काय आहे माहीत नाही. मला पाहिलं की ती कुठेही असेल तिथून मग माझ्याजवळ येते, छान असे लाड करत असते. तर असं आहे माझं आणि तिचं नातं. तर आता संध्याकाळ होऊन गेलेली आहे आणि रात्रसुद्धा आता झालेली आहे. आता मी आलेली आहे माझ्या माहेरी आणि इथेच मग जेवून वगैरे घरी जाणार. तर पप्पा सगळी झाडं वगैरे दाखवत होते, कारण मला जास्त ज जमतच नाही यायला दिवसाचं वगैरे. तर म्हटलं की रात्रीची झाडं वगैरे सगळं काही पप्पा दाखवत आहेत तर पाहूया आणि व्हिडिओमार्फत तुम्हालासुद्धा दाखवूया.
तर ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काही फुलांची झाडं लावलेली आहेत, तर ती आहेत. खूप सुंदर अशी फुलं आता उमलायला सुरुवात झालेली आहे. आणि बाजूला इथे आंब्याची झाडं आहेत. मे महिन्यात, एप्रिल मेमध्ये आंबे येतात झाडांवर आणि फारच अशी मधाळ आणि कदाचित मधापेक्षाही गोड असतात. बरीच झाडं आहेत. पप्पांनी, मम्मीने मेहनतीने अगदी हे घर आणि घराचं अंगण, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कोपरा सगळं काही उभं केलेलं आहे, जपलेलं आहे आणि त्यांच्या मेहनतीला आणि कष्टाला तोड नाहीच. आणि म्हणूनच आपल्या जुन्या पिढीकडून आपण सगळं काही शिकायला हवं. तर हे बघा आईचं प्रेम. आईने पटकन चहा बनवला माझ्यासाठी, कारण सर्दी झाली आहे आणि आल्या आल्या लगेचच मला ती नेहमीच चहा देतेच. तर अद्रकचा छान असा गूळ टाकून केलेला चहा मम्मीने बनवला आहे आणि तो आता मी शांतपणे निवांत असा घेते आहे. आणि बाहेर हे तुम्ही तोरण पाहू शकता, एवढे सुंदर असतात ना. आणि दिवाळीच नाही तर नेहमीच आता हे तोरण आमच्याकडे लावलेले असतात. रात्र झाली की थोडा वेळ तोरण सुरूच असतात, त्यामुळे कशी घराच्या बाहेर छान अशी सकारात्मकता नांदत असते. तर आता मम्मी पप्पा मला नेत आहेत पाठीमागच्या आवारात. हे आमचं पाठीमागचं घराचं जे भाग आहे ना आवार, तर ते आहे. आणि इथे मम्मीने पप्पांनी छान अशी पालेभाजी लावलेली आहे. तर ही एवढी मोठी अशी पालेभाजी आता चा छान अशी बहरत चाललेली आहे. अधूनमधून मम्मी ती काढते, त्याची भाजी बनवते, मलासुद्धा देते. आणि आपल्या घरातील भाजीपाला जो असतो, फळं असतात, फुलं असतात, तर त्यांचं एक वेगळंच नातं असतं आपल्याजवळ, म्हणजे जवळीक असते. म्हणजे त्याची जी चव असते ना ती बाहेरच्या कुठल्याच गोष्टींना येत नाही. तर ही मिरचीची सुद्धा रोपं आहेत इथे लावलेली. छोटी छोटी फुलं तुम्हाला दिसतच असतील, तर त्या फुलांच्या जागी नंतर मग फळं उमलतात. फुलं असतात ना तर ते मोहर असं त्याला म्हटलं जातं. आणि हे बाजूलाच एवढं मोठं जे झाड आता तुम्ही पाहत आहात ना, तर ते एका ड्रायफ्रूटचं झाड आहे आणि त्याला किती सारे ड्रायफ्रूट्स आले आहेत पाहू शकता तुम्ही.
खरंच मी दिवस असताना नक्कीच इथे येणार आहे माहेरी, अगदी वेळ काढून, आणि त्यावेळेससुद्धा तुम्हाला नक्कीच हा परिसर आमचा जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करेनच. कारण रात्रीच्या वेळेला कसं सगळा आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो अंधारामध्ये झाकला जातो आणि त्यामुळे बाकीच्या गोष्टी दिसत नाहीत. आता हे पहा, हा आहे कढीपत्ता. हा सुद्धा मम्मीने फार मेहनतीने इथे छान असा उगवलेला आहे. आणि बाजूला हे जे तुम्ही झाड पाहत आहात ना, इथे जे सफेद रंगाचे मोहर आलेत, फुलं आली आहेत, तर ते आहे मलबेरीचं झाड. तर याच्यावर सुद्धा गोड गोड अशी फळं येतात आणि आता लवकरच येणारच आहेत. आणि त्याच्या बाजूला हे लिंबाचं झाड आहे. मागे सुद्धा मी एक दोनदा तुम्हाला सांगितलंच होतं की माहेरी गेले की तिथून लिंबू आणते आणि लिंबांचं लोणचं करते. तर हीच ती लिंब <laughs> जी झाडांवर आमच्या येतात आणि खूप जुनं झाड आहे आणि अगदी म्हणजे जिवलग अशा या गोष्टी आहेत आमच्या. असं म्हणतात ना, म्हणजे पप्पा हे सगळं दाखवताना मला सांगतच होते की झाडांचं आणि आपलं नातं फार जवळचं असतं. तर त्याच्या बाजूला पेरूचं झाड होतं आणि पेरूच्या झाडावर सुद्धा पेरू आता नंतर लवकरच येतील, पण तिथे पक्षी वगैरे येतात आणि सगळे पेरू अगदी <laughs> खाऊन वगैरे घेतात. आणि बाजूला केळी आहेत, तर त्याच्या बाजूला अननसाचे रोप लावलेले आहेत. तर अननससुद्धा अगदी एप्रिल मेपर्यंत येतीलच. तर एवढी सगळी पाहणी मी आज केली, म्हणजे बरेच दिवस जाणं जमलं नव्हतं, तर आज म्हटलं की रात्र का असेना पण आपण आपल्या झाडांना जवळून पाहून घेऊया. आणि नंतर मग मम्मीच्या हातची भाकरी आणि भाजी खाणं म्हणजे एक स्वर्ग सुखच असतं. तर मम्मीने छान अशी भाकरी बनवली तांदळाची. तिच्या हातची कुठलीही भाकरी म्हणजे तांदळाची असू दे, बाजरीची, नाचणीची, मिक्स असू दे, कुठलीही मला फार आवडते. आणि मी आजारी असेन तर मला काय करायचं खाण्यासाठी, तर ते सगळं काही मम्मीला बरोबर माहीत असतं. तांदळाच्या भाकरीने कशी आजारी माणसाच्या तोंडाला चव येते आणि म्हणूनच मम्मीने त्या तांदळाच्या भाकऱ्या केल्या आमच्या सगळ्यांसाठी. तर म्हटलं तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवूया. म्हणजे किती छान अशा गोष्टी असतात ना गावाकडच्या, अगदी निरागस माणसं, निरागस गोष्टी. आणि हे पहा, आता आम्ही जेवायला बसलो आहोत आणि जेवून झालं की मग आम्ही थोडा वेळ बसून शांत असं नंतर मग आमच्या घराकडे जायला निघणार, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा नेहमीची आपली कामं आहेत, परीची शाळा आहे आणि म्हणूनच आता जेवून झालं की थोडा वेळ व्यतीत करून निघणार. निघतानासुद्धा अगदी मन भरून येतं, मम्मीचंसुद्धा आणि आमचंसुद्धा. पण कसं आहे, आपल्याला जावं तर लागणारच असतं आणि जवळ आहोत आम्ही एकमेकांच्या, म्हणून तेवढी खंत वाटत नाही. तर हे पहा, आता आली आहे मी इथे खाली पार्किंगमध्ये उभी आहे आणि ही किटी इथे खाली खेळत होती. मला पाहिलं तशी आली जवळ. काय हिचं हितगुज चालू असं माझ्याशी मला आता हल्ली समजायला लागलेलं आहे.
तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. अंगणातील आपल्या झाडांचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami समर्थ.